नमस्कार, अ, मी Kan Biosys प्रतिनिधी विनायक भागिले.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहे सावखेड नागरे ह्या गावामध्ये. इथे आपण अद्रकीवरती कॅन बायोसिसचे प्रोडक्ट डेव्हलपमेंटसाठी वापरलेले होते. तर शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की बा या अद्रकीला रिझल्ट कसे आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार. अ, माझं नाव सुनील सखाराम लहाने, राहणार सावखेड नागरे. मी माझ्या अद्रकी पिकासाठी कॅन बायोसिस कंपनीचे कॉम्बॅट, सुडो आणि मायक्रोज्यूस आणि निमॅस्टिनसुद्धा वापरलेला आहे. तर मला एकदम मस्त रिझल्ट आलेले आहे अ, या प्रोडक्टचे. आणि कुठेही असं सड नाही, कुठं मर लागलेली नाही, एकदम असा ग्रीनरी असलेला प्लॉट डेव्हलप झालेला आहे आणि छान रिझल्ट भेटलेले आहे कंपनीच्या प्रोडक्टचे मला. त्यामुळे कंपनी
आणि स्पॉट का कुठे लागलेले दिसत आहेत?
कुठं स्पॉट नाही, कारण की आता तुम्ही बघू शकता की कुठंच अद्रकीला असा कुठं स्पॉट लागलेला नाही, सड लागलेली नाही, कुठं मर लागलेली नाही. एकदम हेल्दी प्लॉट डेव्हलप झालेला आहे आणि त्याबद्दल कंपनीचे आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद.